मेरठमध्ये आयएएसची तयारी करणाऱ्या पूजाच्या संशयास्पद मृत्यूने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. हुंड्यासाठी तिची हत्या झाल्याचा आरोप पूजाच्या पालकांनी केला आहे. अधिकारी बनून आपल्या आयुष्याला नवीन उंचीवर नेण्याची इच्छा असलेल्या पूजाला तिच्या सासरच्या लोकांनी मृत्यूच्या उंबरठ्यावर आणले. पती अभिषेक आणि सासू रजनी यांनी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप आहे की पूजाला आत्महत्या करावी लागली. या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पती अभिषेकला अटक करण्यात आली आहे, तर सासू तिच्या 2.5 वर्षाच्या नातवासह फरार आहे. पूजाचे लग्न 2019मध्ये मेरठ येथील रहिवासी अभिषेकसोबत झाले होते, जो खासगी नोकरी करतो. पूजाचे माहेर हरियाणातील पानिपत येथे आहे. लग्नानंतर काही दिवसातच तिच्या सासरच्यांनी पूजाकडे हुंड्याची मागणी सुरू केली. ही मागणी कधीच थेट केली नाही. उलट पती अभिषेक कर्जाच्या नावाखाली पैसे मागायचा. कधी 50,000 तर कधी 70,000 रुपयांची मागणी करण्यात आली. पूजाने तिच्या वडिलांकडून अनेक वेळा पैशाची व्यवस्था करून घेतली, मात्र त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने तिच्या सासरच्यांचा दृष्टिकोन बदलला आणि मारहाणीच्या घटना वाढू लागल्या.